मित्रांनो, हे काय बघताय? भीमाशंकरच्या जंगलातून येताना आपल्याला मस्तपैकी तिकडे एक वाट दिसते, रोड दिसते. चला या जाऊया. म्हणायला गेले तर
मी 8 वर्षापासून जायला निघालेलो भीमाशंकरला.
भीमाशंकरला. हो, this is a trekker. या की या. सो हे गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पाहायला गेलं ना तर आपल्याला जायचं आहे ते म्हणजे पाथरजला. कशासाठी? तर एक रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टमध्ये आपण थोडीशी मजा करायची. आणि सध्या पाहायला गेलं ना तर सकाळी संध्याकाळचे 5:30 झाले ना, आपल्याला लवकर लवकर निघायचं आहे. आणि आपली जी अर्धी फॅमिली आहे ती पुढे गेलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला तसाच भीमाशंकरला सुद्धा जायचं आहे, ते म्हणजे कांडस मार्गे नाही तर नांदगाव मार्गे जायला लागेल. पण कुठून कसा ती फॅमिलीवरती डिपेंड आहे, आपल्यावरती काही डिपेंड नाही आहे. संध्याकाळचे 5 वाजता आपण निघालो पाथरज गावामध्ये जायला. तेथे एक रिसॉर्टवर आपण आज थांबणार होतो. रिसॉर्टवर पोहोचल्यानंतर आपण सर्वात पहिले कसलाही विचार न करता स्विमिंग पूलमध्ये उतरतो. बाबा, ही बॉडी आहे का काय आहे? आता मला लाज वाटते, आता मला लाज वाटते काय. फॅमिलीसोबत हा एन्जॉय आणि त्यामध्ये आजचा हा स्टे यादगार होता. संध्याकाळचं जेवण झालं आणि आपण निघालो झोपण्यासाठी, कारण आपल्याला सकाळी लवकर उठून भीमाशंकरला प्रवासाला सुरुवात करायची होती.
ए उठे, उठ
उठतो उठतो हा, उठतो ना.
उठ. अरे किती टाइम लागतो याला उठायला? उठ उठ लवकर उठ, चल लवकर जायचे, उठ उठ उठ.
हा बाबा उठतो, हा उठतो. अशा प्रकारे सकाळची सुरुवात झाली आणि सकाळसुद्धा झाली. आणि तुम्हाला सांगायची इच्छा एवढी झाली की आज आपल्याला जायचं आहे ते म्हणजे भीमाशंकरला. आणि काल आपण जिथं स्टे केला होता तो रिसॉर्ट तुम्हाला तुम्ही दाखवतो. सो पाहू शकता, ही आहे रिसॉर्टची एंट्री. आणि जस्ट आपण आता आतच जाऊ ना, तेव्हा तुम्हाला बघायला काय भेटेल ते दाखवतो तुम्हाला. ते ही संपूर्णपणे थाडी. इकडे आपल्या गाड्या आहेत ना, त्या मी पार्क केलेल्या आहेत. बघा, आपल्या 3 गाड्या पार्क केलेल्या आहे. हे जो आपला रिसॉर्ट आहे तिकडे पाहू शकता, तुम्हाला दाखवतो. इकडे आपला हा स्विमिंग पूल, एकदम एन्जॉयमध्ये काम. आता तुम्हाला सांगायचे म्हणून मी सांगतो की इथं विषय कसा झाला माहिती आहे का, इथं आपली माणसं काही लवकर निघायला मागत नाही आणि जरी लवकर निघली तर आपल्या या बायांचा काही आटपत नाही. तर चला बघूया काय चालली चर्चा यांची. इकडे बघू शकता नुसती घाई गडबड चालू आहे. अरे बाबा निघा, किती टाइमपास करतो, किती टाइमपास. माझा म्हणा माझे काय ना कधी बाबा, तुमचे काय सगळा घ्या.
<laughs> माझे काय नका देऊ. तरी आता मी निघलेलो होते म्हणजे भीमाशंकरला जायला आणि इकडे आमचा हा माणूस सुद्धा निघले गाडी घेऊन. इकडे एवढ्या सगळ्या गाडी घेऊन जायचे. इंट्रोड्युसिंग करून देतो तुम्हाला, हा आमचा सुधीर भाऊ. आणि इकडे पाहायला गेलं तर ह्या आपल्या दोन आत्याच्या पोरी, तर हर्षलताई, दीपाली आणि हर्षलताईची पोरगी अनन्या. तुला काय पाहिजे?
हाय कर, हाय कर.
आमच्या आत्या, भाऊजी आणि तिकडे टाळला तिथे मामा याला आपला रिसॉर्टला. So let's go to travelling.
Nandgaon मार्ग हा माझ्यासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी नवीन होता, कारण लोक सारखे बैलघाट मार्ग आणि सर्वात सोपा असतो हे सांगत असतात, पण हा मार्ग कोणता आहे हे मात्र आम्हाला काही माहीत नव्हतं. आणि याच मार्गावरून आपला आजचा ट्रेक चालू होणार होता.
मित्र मधीनच थांबायला लागले. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण नांदगाव मार्गे जायचे आणि आपण नांदगाव मार्गातून चाललो आहोत. आता इथे एक न्यू माथेरान म्हणून एक प्लेस आहे. या प्लेसमध्ये आपण सगळेजण थांबले होतो गाडी घेऊन, कारण की इथे एक वॉचमॅन काका आहे, तो म्हणतोय की इथून जायचं नाही. आता कसं काय व्हायचं ते आपले फॅमिली बघते, नंतर पुढे गाड्या न्यायचेत का नाही, की इथेच थांबवायचे ते सुद्धा बघावं लागेल.
माथेरान हिलवरून आपण वॉचमॅन काकाशी बोलून गाड्या घेऊन पुढे निघालो. तेथून पुढे जाताना जो रोड मार्ग एवढा खराब होता की तिथे आपल्या गाडीचा बॅलन्स गेला आणि आपण गाडी घेऊन खाली पडलो. हे मात्र चांगलं झालं की गाडीवर आपण फक्त एकटे होतो.
सो वेल गाईज, आपण आता पाहायला गेलो तर आपण आता आलेलो आहोत ते म्हणजे त्या माथेरान हिल आहे ना, तिथून निघालो आणि या रस्त्यामध्ये इकडे आहे ना, इकडे आपण गाड्या लावल्या. ही चढ आहे ना, ह्या चढणीवरची ना गाडी नेताना अचानक गाडी पडली, म्हणजे खाली उतरताना, आणि त्यामध्ये आपल्या पायाला झाली ही जखम. सायलेन्सर भाजला, सायलेन्सर भाजला गाईज, नशीब खराब गाईज. तरी पण आल्यात आल्यात. तर चला आता भीमाशंकर मार्गे या मार्गाने आपल्याला जायचं आहे. आणि इकडे एक हा ॲरोसुद्धा आहे, या ॲरोच्या साह्याने असं समोर जायचं आहे. अशा प्रकारे बघायला गेलं ना तर वारा खूप वेगाचा सुटतोय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जे आता मार्गातून चाललो ना तो आहे बैलघाट मार्ग, म्हणजे इकडे सारखं जनावरांचं वावर होत असतं, त्याच्यामुळे हा घाट, या घाटाला बैलघाट असे नाव देतात. आणि दुसरी गोष्ट अशी की दम तर काय लागला नाही, पण आपल्या सर्वोत्कृष्ट हाल चालू आहे. बघा इकडे डबकी पण घ्यायला लागते ही पाण्याची, म्हणजे बॉटल वगैरे बिसलेरीची. आणि त्यामध्ये खूप स्पेशल आणि खतरनाक थ्रिलिंग एक्सपिरियन्स. हे हवेचा वेग खूप जोराचा आहे. मग तुम्हाला कसं वाटतंय आनंदाला उचलून घेऊन?
काय नाही, मजेत.
जेवणाचे हाल का?
काय नाही हाल.
काय आला? Okay okay.
Let's go.
भीमाशंकरला जायला एकूण 4 प्रकारचे रस्ते आहेत. खांडसवरून शिर्डी घाट आणि गणेश घाट, तर नांदगाववरून बैलघाट. चौथा रस्ता हा पुण्यावरून आहे, तो म्हणजे बाय रोड जाण्याचा मार्ग. जर आपण बैलघाट आणि खांडस मार्गावरून जायचं ठरवलं तर बैलघाटवरून आपल्याला किमान 2 तास लागतात आणि खांडस मार्गावरून आपल्याला अर्ध्या तासाचा फरक पाहायला मिळेल. तर खांडस मार्गावरून जायचा विचार केला तर आपल्याला बैलघाटापेक्षा अर्ध्या तासाचा फरक जास्त पाहायला मिळेल.
पाहायला गेलं तर आपल्याला जागोजागी पाहायला ना ॲरो पाहायला मिळतात. त्या ॲरोच्या मदतीने वर जायला खूप सोपं पडतं. आणि त्यामध्ये हे बघा बैलघाटाच्या नुसत्याच लोकांनी बनवलेल्या पायऱ्या आहेत आणि त्यामध्ये आपला अजित आहे तो पुढे चालला आहे आणि आपली अर्धी फॅमिली आहे ती मागं आलेली आहे. वाट ह्यो आमचा प्ले मेंटल मेंबर आहे, सारखा आवाज देऊन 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 एखाद्याला घाबरवील ना. त्यामध्ये वारा एवढा सुटतो ना, खूप डेंजर. आणि ही जी पोरगी आहे ती सारखी आवाज देऊन आम्हाला त्रास देते की भाई चाललाय का या जीवनामध्ये ना. त्यामध्ये माझा तो भाजलाय ना, अक्षरशः आता रडायला येते कारण की खूप आगाग होते. बट चला बोला हरा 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 हरा.
महादेव महादेव.
जेवण नाही आला, चला आवाज नीट. <laughs> सुधीर भाऊ, what your experience
experience म्हणायला गेलं तर मी 8 वर्षापासून जायला निघालेलो भीमाशंकरला आणि माझ्या घरासमोरच भीमाशंकरची डोंगर रांग आहे.
म्हणायला गेले तर <laughs> भीमाशंकरला? अरे बाप, हां
पण 8 वर्ष कधी योगच आला नाही. बऱ्याच दिवसांनी म्हणजे जायची इच्छा होती, ती आज पूर्ण होते.
येस येस, पाहू शकता अशी प्रत्येकाची इच्छा असून ती अपूर्ण असते आणि प्रत्येकाला टोटल 12 ज्योतिर्लिंग करायची तर खूप इच्छा आहे, बट मनी प्रॉब्लेम.
हा, माझ्या घरात तिसरा ज्योतिर्लिंग आहे.
हां, सुधीर भाऊंचा तिसरा आहे आणि आपण ऑलरेडी 2 केलेले आहेत.
लवकरच 5 पूर्ण करू, गुजरातला जाऊ.
आपण सारखं भीमाशंकर करतच असतो. नेक्स्ट टाइम बघू कुठेतरी केदारनाथ नाहीतर एक्सेट्रा एक्सेट्रा आपण तरी करूच. बट चला मित्रांनो, भीमाशंकरला जायचं 3 रूट आहेत. पहिला रूट म्हणजे आपला खांडस मार्गे गणेश घाट, दुसरा तिथूनच खांडस मार्गे शिर्डी घाट आणि तिसरा हा नांदगाव वरून बैलघाट. हे एकूण 3 मार्ग आहेत. आणि चौथा मार्ग म्हणजे इकडून जर तुम्ही डायरेक्ट भीमाशंकर तुम्ही पुण्यामधून येऊ शकता, पण आता आपण चाललो बैलघाट मार्गे. आणि हा मार्ग आहे ना, या मार्गाला बैलघाट असे नाव का देण्यात आले, कारण की इथे सारखे ना जनावरांचा वावर असतं आणि जनावरांच्या वावरामुळे कसं सारखे ते इकडून असं जातात ना भीमाशंकर रांगेमध्ये पुण्यामध्ये, पुण्या वगैरे साईडला, तर अशा या वाटेमधून हा या घाटाला बैलघाट नाव पडलं, कारण की इथे सारखे जनावरांचा वावर असतो. आणि त्यामुळे आता आपल्याला थोडा पाय दमछाक वगैरे झालेली आहे म्हणून इथे बसलेलो, आसरा घेतलेला आहे. तुम्हाला थोडीफार माहिती सांगितलेली आहे आणि आता पुन्हा एकदा ट्रेकला सुरुवात करूया.
सो हे गाईज पाहू शकता आमची 3 वर्षाची लाडकीची मुगली ट्रॅकिंग सोबत आहेत भीमाशंकरमध्ये. आणि साधासुद्धा घाट नाही, टोटल 12 ते 15 किलोमीटर चालायचं आहे. आणि ही सारखी पायी आहे, पाहू शकता. थोडं थोडं मध्ये उचलून घ्यायला लागते, बट ठीक आहे. आता तर नवीन ट्रॅकर उभा आहे आपल्यासमोर.
हो, ट्रॅकिंगचं भविष्य आहे इकडं.
काय नाही ऐका इकडं, ट्रॅकिंगचं भविष्य आहे आमच्या. सो गाईज पाहू शकता की आता जो सुंदर नजारा आहे ना, इकडे तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असा हा नजारा तुम्ही पाहू शकता.
आई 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 येते, आई येते. असे लवकर ये. काय खाऊ काय पाहिजे बाई?
आणि हा जो नजारा आहे तुम्ही वर्षीने एकदा पहा, तुम्हाला समजेल कसा येतो. सध्या पाहायला गेलं तर आपल्याला लागली दगडांची वाट आणि या वाटेतून आपल्याला असं पुढे जायचं आहे. पण आमचा हा माणूस काही चालत नाही आहे, जाम ढिला माणूस आहे आमचा.
कोण?
तू ना कोण?
हो, गबस गबस मी.
अच्छा, ते पाठवून बॅग देते.
हां हां, कुणाच्या हिच्या वाट का?
आपण घ्या, आपण कधीपासून घेतलं
ठीक आहे ठीक आहे. ताई तुझं बॅग घे,
बॅग आहे अक्षय.
कोणती?
ही वाली. चला निघापासून काम तुवरपणा गेला, आता कामाचा टाईम आला. घ्या,
अरे बापरे, ये तो बहुत जडा जडा है.
खूप वजन आहे, लय वजन आहे. चला. आणि अशी चढाई आहे, अशी चढायची एकदम खडतरमध्ये. हाल होणार खाल. आता खालून वर आलो आणि इकडून असा वरून पाणी येतोय आणि इकडून पाणी पाहू शकता. हा जो पाणी आहे ना इकडे येतोय ना, हा असा खाली जायत नाही इकडे, हा इथे मुरतोय.
उगम पावतो, उगम पावतो.
अशा प्रकारे आमची ते साफसफाई चालू आहे पाण्यासाठी. जंगली जनावर आले तर पाणी पितात इकडे. हा वरून पाणी येतोय बघा पहिला, आणि आता तर बघू शकता आता एकदम क्लिअर पाणी येतोय. आणि चला आपण आता असा वर जाऊया. खडी चढाई दीपाली वाकली
जा ए जा. आता पडली होती चांगली.
या की या.
बघा.
अशा प्रकारे रस्ता काय दिसत नाही आणि आम्ही सारखे चालत राहत आहोत. भाऊजी तिकडे आमच्या बाबूला घेतलेली आहे, तर भाऊजींची हवा टाईट झालेली आहे. तुला समजायला नको का? ते सध्या तरी पाहायला गेलं तर आपण ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आलेलो आहोत. हा जंगल खूप मोठं आहे आणि या जंगलाचा विषय असा आहे की या जंगल आहे ना, बेकार जंगल आहे. थकलो मी मारला जा. हे ट्रॅकिंग करून करून वर्षी बॅगा घ्या, ह्या घ्या, त्या घ्या. बॅग पण एवढी जड आहे तर 10 किलो सामान असेल. पाणी नाही, फक्त कपडे. वरती जाऊन कपडे चेंज करायचे म्हणतात. यो हा.
अशा प्रकारे आम्ही सगळेजण आता निवांत खायला बसलेलो आहोत.
मेन मेन पॉइंटला घेतलं या.
आणि इकडे पाहू शकता हे काय आहे, केल्याचं फरसाण, हे फ्रेंच फ्राईज, आपला इडलीचा पोहे, हे लाडू.
कुणाच आहे?
एन्जॉयमध्ये खाऊ आणि परत पुन्हा एकदा ट्रॅव्हलला सुरुवात करू. अशा प्रकारे आमची सर्व माणसं आणि आम्ही चाललेलो होतो आता पुन्हा एकदा भीमाशंकरच्या वाटेकडे. बैलघाट जरा मागात पडतोय कारण की खूप सारा ट्रॅव्हलिंग आहे यो, आणि या ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही रस्ता पाहू शकता. म्हणजे ठीक आहे, पण नंतर खाली चढाव उतार सारखा येतच राहतोय. जो पहिला जो मार्ग आहे ना त्याच्यातून सारखा चढ आहे, तो मार्गही परवडतो, पण इथे कसं सारखा चालावं लागतंय. पण ठीक आहे, सपाटी आहे, मस्त काम चालू आहे. हो, this is a trek.
बाबा चला मामा काय झाला?
<laughs> कम से कम अजून 43 मिनिटाचा सफर बाकी आहे. आणि मॅपमध्ये बघितला तर 43 minutes to go Bhimashankar. आणि ॲरोजमुळे खूप सारी मदत होते. मित्रांनो पाहू शकता हा नजारा नाही, हा एक डोंगर,
4-5 डोंगर लागला.
यो आमचा पाचवा डोंगर लागला. ताईंची कृपा आमच्यावरती असंख्य झाली म्हणून आम्ही भीमाशंकरला आलो. <laughs> कधी डोंगर चढायचं देवा. कम से कम मला असं वाटतोय 12 किलोमीटर झालं चाललं असते ना आम्ही. 12 किलोमीटर, हां 12 किलोमीटर
मला जास्त वाटतंय.
2.5 तास चाललो, 2.5 तास.
2.5 तास चाललं म्हणजे 20 किलोमीटर पार केला असेल आम्ही.
हा जास्त कमी 2.5 तास चाललो असेल ना?
मग किती किलोमीटर?
किती?
2.5 तास,
3.5 तास होतील आता.
3.5 तास होते ना आम्हाला.
3.5 तास. सॉरी, चुकीचा आला, चुकून बोलली 3.5.
9ला ट्रेक चालू केला, आता 1:30 वाजायला आला, थकलो. चला तो गाईज पाहू शकता शेवटची 8 मिनटं बाकी आहे. बघा 8 मिनटं म्हणजे आता आमच्या जीवाला डायरेक्ट सुख बसलाय. आमची माणसं आहेत ना, भाऊजी तर डायरेक्ट थकलन, ताई तर बोलून उद्या परत येऊ म्हणतात.
नाही उद्या परत येऊ.
उद्या परत येऊ.
इकडे आप्पा वगैरे आम्ही थकून दुसऱ्या वर्षी कसं भरवायची नाही, आम्हाला पावसाने रिटर्न यायचे.
दुसऱ्या वर्षाचे पण कसं का भरून काढू
तर चला जाऊया.
होईल येताना.
मित्रांनो हे काय बघताय, भीमाशंकरच्या जंगलातून येताना आपल्याला मस्तपैकी तिकडे एक वाट दिसते, रोड दिसतोय. चला या जाऊया. इकडे पाणी दिसतोय जाम, लवकर जायला लागेल. पाण्याची वाटे, गटाराची वाटे, अरे कचरा आहे इकडे. गाईज पोपट. गाईज अशा प्रकारे आपण पुण्यामध्ये एंटर झालेलो आहोत. आणि इकडे एक कमान आहे, त्या कमानीच्या इकडे जायचं नाही कारण की तिकडे तटबंदी केलेली आहे नॉर्मल प्रकारची. तर चला आपण आता या मार्गाने जाऊया. आपली पब्लिक चाललेली आहे आणि तुम्हाला दर्शन वगैरे करवतो आता. अशा प्रकारे पाहू शकता खूप साऱ्या गाड्या पाहायला मिळतात आणि आपण पोहोचलेलो आहोत. तर चला काय सुधीर वरपर्यंत कसं वाटतंय?
जाम खतरनाक.
<laughs> जाम खतरनाक. जंगलाची वाट तुडवीत तुडवीत आलो आम्ही. आता जर Bhimashankar ला आलं ना तर पहिले इकडून यायचं ना, तर आता हा रस्ता बनवायला घेतलेला आहे, तर इकडे एंट्री नाही आहे. आता आपल्याला या रस्त्यातून म्हणजे या मार्गातून जावं लागते. तर चला आता ह्या मार्गातून आपण जाऊया आतमध्ये. काय पाहू शकता इकडे लाईन लागलेली आहे आणि लाईन आहे ना सरळ कुठपर्यंत लागून आहे बघा. आणि सरळ आलं तर मंदिराच्या आतमध्ये तिकडं एवढा थांबावं लागणार आहे लाईनीमध्ये आपल्याला. सो गाईज पाहू शकता हिने टिकला लावलेला आहे, आम्हाला बोलली सुद्धा नाही का.
तू होता का तिथं?
हां होता का तिथं. <laughs> तर आता आपण लाईनमध्ये उभे आहोत आणि ही एकटी आलेली आहे, बाकीची मंडळी पुढे I don't know ते येतील तेव्हा दर्शनाच्या रांगेमध्ये.
लय लांब आहे.
गाईज आमची ही फॅमिली आलेली आहे आणि ही आनंदाची खरेदी.
उद्या यायला पाहिजे इकडे, उद्या लगेच दर्शन घ्या.
ससा कापूस कसा दिसत असा.
पण आज आपल्या
अशा प्रकारे आमचा विषय आता सिंगल लाईनमध्ये आलो आम्ही आणि या लाईनमध्ये आहे ना खूप मस्त वाटतंय. <laughs> हालबिल तर काही होत नाही आमचं. चालेल घरी जायला 7 वाजले तरी चालतील, पण दर्शन घेऊनच जाऊ.
दर्शन घेऊनच जाऊ.
अशा प्रकारे आलो आतमध्ये. या इकडे तुम्हाला बघा श्लोक लिहिलेले आहेत आणि इकडे आतमध्ये पूर्ण गाभारा. अजूनपर्यंत लाईनीमध्येच आहेत आम्ही. अशा प्रकारे झाले खूप सारं दर्शन. <laughs> कॅमेरा आतमध्ये तुमच्या आडेला पुण्याला. तर ही बघा घंटा.
चला, अशा प्रकारे आपल्याला घरी जायचं आहे आणि खूप सारा हे करायचं आहे. हे बघू शकता. आणि इकडून मागच्या वेळी आपण आलो होतो, तुम्हाला माहितीच असेल. आणि तुम्हाला म्हणजे मागच्या वेळी असं आपलं गोप्रो वगैरे नव्हतं, फोटो चांगले नव्हते इथं, पण आता फोटो चांगले आहेत तर पाहून घ्या. <laughs> दर्शन मात्र चांगले झाले. सो गाईज, अशा प्रकारे आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता मी घरी चाललेलो आहोत आणि हे बघा इकडून असा घरी जाताना ही वाट आहे आणि लवकरात लवकर जायचे, कारण की 6 वाजायच्या आत काही करून आम्ही तिथं गाडी पार्किंग केल्यात, तिथं पोचणं गरजेचं आहे.
सो गाईज, पाहू शकता की जस्ट आपण आता फार्म हाऊसवरती आहोत. काल रात्री मी लवकर घरी आलो, म्हणजे लवकर नाही, खूप वेळ झाला. 7 वाजता मी खाली उतरलो, तिथून गाडी घेतली, लगेच इकडे आलो. कालोख झाला तर त्यामुळे तुम्हाला काही दाखवायला सुद्धा भेटलं नाही, तर त्यासाठी सॉरी. आणि दुसरी गोष्ट अशी की मित्रांनो, आपल्याला आता लवकर लवकर घरी जायची, घरी आपले चेकआउट आहे. त्यानंतर मला एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगायची की नांदगाव मार्गावरून बैलगाड मार्गे भीमाशंकरचा जो प्रवास तुम्हाला जो कसा वाटला याचा मला एक्सपिरियन्स नक्की कमेंटद्वारे सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टावर मला जरा फॉलो तरी करा. <laughs> म्हणजे
आजच्यासाठी एवढंच. भेटू तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये.